गंगापूर पोलीस स्टेशन अंतर्गत मौजे हकीकतपूर वस्ती वडगाव मौजे वडगाव या ठिकाणी एक मुलगा वयवर्ष 12, ज्याचे नाव सिद्धार्थ विजय जाधव, हा मिसिंग होता. पोलिसांनी व त्याच्या नातेवाईकांनी अधिक शोध घेतला असता त्याचा मृतदेह जो आहे तो विहिरीत सापडला. जेव्हा त्याचा मृतदेह काढण्यात आला तेव्हा त्याच्या अंगावर जखमा ज्या होत्या, त्याचबरोबर गळ्यावर सुद्धा वळणं होतं, त्याच्यावरून असं निष्कर्ष काढण्यात आला की त्याचा मर्डर झाला आणि त्या अनुषंगाने BNS 103 अन्वये गुन्हा दाखल करून CR number 340/2025 प्रमाणे तपास सुरू झाला. अधिक तपास केले असता त्याची संशयाची जी काही धागेदोरे जे आहेत ते त्याच्याच चुलत भाऊ, ज्याचं नाव स्वप्नील संजय जाधव, वय वर्ष 22, याच्याकडे जात होते, कारण काही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार त्याचबरोबर CCTV फुटेजच्या आधारावर तो सदरचा जो मृत मुलगा आहे सिद्धार्थ याला ज्या दिवशी तो घटना घडली होती त्यावेळेस तो भेटला होता असे तपासात निष्पन्न झाले होते. त्याची चौकशी आणि विचारपूस करणं आणि शोधकार्य सुरू केले असता तो सुद्धा गायब झाला आणि त्यानंतर त्याचा सुद्धा मृतदेह स्वप्नीलच्या शेतामध्येच सापडला. आणि आतापर्यंतच्या तपासामध्ये हे सुनिश्चित करण्यात आलंय की जे सिद्धार्थचा जो मर्डर झालेला आहे तो या स्वप्नील संजय जाधवनीच केलेला आहे आणि त्या अनुषंगाने तपास चालू आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत जो काही तपास आला त्याच्यामध्ये त्यांचा काहीतरी मध्ये काही भांडणं झाले होते आणि त्यावेळेस सुद्धा त्यांनी त्याला धमकी दिली होती की मी तुला बघून घेईल. किरकोळ वादातून झालेला आहे. अधिक काही तपास चालू आहे त्याच्यामध्ये.